नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीतलं खेकड्याचा सुका मसाला रेसिपी दाखवत आहे. याला तुम्ही कुर्लीचा सुका मसालाही बोलू शकता. आणि हे खेकडे मी स्वच्छ साफ करून घेतले आहेत आणि बघा, जे छोटे पाय आहेत ते वेगळे केले आणि हे मोठे आहेत ते वेगळे केलेले आहे. ओलं खोबरं घेतलं एक वाटी, ते चांगलं तव्यावर भाजून घेऊन त्याच्यामध्ये खोबरं भाजून झाल्यानंतर मिक्सरला वाटून घ्यायचं. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची वाटताना आणि त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता जे साईडला छोटे पाय ठेवले होते खेकड्याचे ते मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि त्याचा रस काढून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. बघा, पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं चाळणीवर ह्याचं चांगलं असं पाणी काढून घ्यायचं, चांगलं गाळून घ्यायचं आणि हा चोथा जो वरचा असतो तो फेकून द्यायचा आहे. बघा, दाखवते तुम्हाला कसं काढायचं ते. हे असं काढून घेतलेलं आहे आणि हा चोथा फेकून द्यायचा आहे. असं काढून घेतलेलं आहे हा पाणी. तर आता गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल घालून झाल्यानंतर आलं लसूण हे मी ठेचून घेतले खलबत्त्यावर, तर छान लागतं ह्या पद्धतीत केलं तर. तर हे चांगलं तेलात परतून झाल्यानंतर दोन बारीक चिरलेले कांदे घालायचे, तेही चांगले असे परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जाडं मीठ घालायचं आहे, थोडी कोथिंबीर घालायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. आता हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर टोमॅटो बारीक चिरलेला घातलेला आहे, तो व्यवस्थित परतून घ्यायचा. परतून झाल्यानंतर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे मालवणी मसाला घातलेला आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता हे परतून झाल्यानंतर खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. तर दोन तीन तीन चार चमचे मी घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं परतून घेतलं आहे तेलामध्ये. आता परतून झाल्यानंतर जे खेकडे साफ केलेले आहेत ते घालायचे आणि ते व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. बघा, आता बघा हे व्यवस्थित परतून झाल्यावर झाकण लावून पाच मिनटं अशी वाफ काढून द्यायची. याला वाफ काढून झालेली आहे. बघा, पाणी सुटलेलं आहे थोडं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं उरलेलं खोबरं होतं वाटण, ते मी घातलेलं आहे दोन तीन चमचे आणि तेही व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता बघा, मस्त असं ते वाटण लागलं पाहिजे सगळं व्यवस्थित आणि असं व्यवस्थित हे परतून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये जो खेकड्यांच्या पायाचा रस आहे तो घालायचा आहे. तो एकदम फटकन घालू नका, कारण खाली त्याचा चोथा असतो, त्याच्यामुळे हळूहळू घालून घ्यायचा आणि खालचं जे आहे ते टाकून द्यायचं आहे. थर तर हे बघा, असं व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये दोन कोकम, दोन तीन सोलं घातले, सोलं म्हणजे कोकम घातलेले आहेत आणि व्यवस्थित असं परतून त्याला झाकण लावून असं पंधरा मिनटं चांगलं असं शिजून घ्यायचे आहेत, कारण हे मोठे खेकडे आहेत, शिजायला जरा वेळ लागतात म्हणून मी पंधरा मिनटं चांगलं शिजून घेतले. आता हे शिजायला आलेले आहे. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे वरून. आता हे झाकण उघडं ठेवूनच व्यवस्थित असं शिजून द्यायचं आहे आणि सुकं करायचं आहे. तुम्हाला असं असं जर ठेवायचं तरी चालेल, पण मी सुकं केलेलं आहे आणि खूप छान लागतं ह्या पद्धतीत. तर करून पहा ह्या पद्धतीत, नक्की तुम्हाला आवडेल. बघा किती सुंदर असं खेकड्याचा सुक्का मसाला तयार आहे आणि खायला तर अति सुंदर लागतोय. टेस्टी रेसिपी आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीत नक्की करून पहा आणि बघा किती छान झालं आहे. आणि मला सांगा कसं झालं आहे ते, आणि काही चुकलं असेल तर मला सांगा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.